अठराव्या शतकाच्या मध्यकाळात ब्रिटिशांद्वारे सात बेटांना सोडून बॉम्बे नावाचे एक शहर निर्माण करण्यात आले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेनेची सत्ता असताना या शहराचे नाव अधिकृतपणे मुंबई असे करण्यात आले. याच मुंबई शहराची लोकसंख्या ही सर्वसाधारणपणे तीन कोटी एकोणतीस लाख झाली आहे. आपल्या संपूर्ण भारत देशामधील मुंबई हे शहर धावते शहर म्हणून ओळखले जाते. अशा या धावत्या शहरामध्ये अनेक लोक हे आपल्या पोटापाण्यासाठी अनेक ठिकाणाहून मुंबईमध्ये येतात. कालांतराने त्यातील काही लोक स्थायिक होतात तर काही पुन्हा आपल्या गावी परततात. अशाच या सध्याच्या धावत्या नगरीमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी साली laxmibai murlidhar ghuge आणि मुरलीधर भाऊराव घुगे या दाम्पत्यांनी बॉम्बेमध्ये प्रवेश केला. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील निमोण गावचे हे मूळ रहिवासी. एक जोडी कपड्यावर पोटापाण्यासाठी मुंबईमध्ये आले. मुंबई तर गाठली, पण पुढे सर्व कसे होणार हा मोठा प्रश्न उपस्थित राहिला होता. आता आपण कसलाही विलंब न करता थेट laxmibai ghuge यांच्याकडून त्यांच्या स्वतःच्या struggle लाईफबद्दल जाणून घेऊया.
माझं नाव laxmibai murlidhar ghuge. आम्ही मुंबईत आलो तर आमची परिस्थिती बिकट होती. आम्हालाच वर माहीत नव्हतं का कसं होणार आमचं. तर आम मुरलीधर भाऊ घुगे मुंबई सेंटरला हमाली करत होते. हमाली केल्यानंतर एक छोटंसं खोली रेल्वे क्वार्टरला बघितल्यानंतर तिथं आम्ही कामं केले, थोडेसे कानोळे घातले, त्याच्या छोटीशी एक खोली घेतली आम्ही. खोली घेतलीनंतर मी खानोळे व्यवसाय सुरू केला. त्यानंतर मी स्वतः पर फळ व्यवसाय सुरू केला. त्याच्यानंतर माझे थोडे थोडे मुलं बाळं मी शिकवायला लागली शाळेमध्ये, नाहीतर माझी परिस्थिती बिकट होती. थोडा माझ्या मुरलीधर भाऊ घुगेला यांना माझा हातभार लागला.
पुढे लक्ष्मीबाई यांनी स्वतः फळ व्यवसाय करण्याचे ठरवले. दक्षिण मुंबईमधील सर्वात प्रसिद्ध बाजारपेठांपैकी असलेली बाजारपेठ म्हणजेच क्रॉफर्ड मार्केट म्हणजेच अधिकृतपणे महात्मा ज्योतिबा फुले मंडई येथून त्या रोज फळे विकत घेऊन वाळकेश्वर परिसरात घरोघरी जाऊन त्या विकत असत.
हे सर्व रोज करत असताना त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. पण म्हणतात ना हो, एखाद्या महिलेने ठरवले की ती सर्व संकटांवर मात करतेच. असेच काहीसे लक्ष्मीबाई यांच्या बाबतीत देखील दिसून आले. सकाळची झोप म्हणजे साखर झोप असे देखील म्हटले जाते. पण सर्व साखर झोपेत असताना लक्ष्मीबाई आणि त्यांचे पती मुरलीधर यांचा दिनक्रम सुरू होत असत. मार्केट म्हटलं की तिथे सर्व जात, धर्म, पंथ, भाषा या लोकांचा वावर असतोच. या सर्वांमध्ये जाऊन योग्य आणि उत्कृष्ट फळे निवडणे तेव्हाच्या काळात खूप जोखमीचे काम होते. आणि मंडई म्हटले की तिथे बहुतांश पुरुष वर्गाचा सहभाग हा जास्त असे. तेथून त्या कमीत कमी पंधरा ते वीस किलोचे वेगवेगळे फळे घेऊन त्या घरोघरी जाऊन विकत असत.
थैलीत भर ऐसा गिरेगा.
लक्ष्मीबाई यांची नणंद म्हणजे सावित्राबाई आघाव याआधी हा व्यवसाय करत असल्यामुळे थोड्या ओळखी त्यांच्यामार्फत झाल्या होत्या आणि अनेक गिऱ्हाईक त्यांना मिळाले होते. वाळकेश्वर परिसरात सर्व हाय प्रोफाईल लोकांचा सहभाग आहे. त्यांच्या मनात आपले घर निर्माण करणे हे खूपच कठीण होते, परंतु ते देखील शक्य झालेच. एकामागून एक गिऱ्हाईक लक्ष्मीबाई यांना मिळत गेले.
मी स्वतः वाळकेश्वर परिसरात मी व्यवसाय धंदा सुरू केला. माझा पहिला गिऱ्हाईक रुपाली शिंदे, त्याच्यानंतर माझा दुसरा गिऱ्हाईक नलिनी दलाल, कांतीलाल दलाल, कुसुम दलाल, हे सगळ्या बाया लोक माझ्या ओळखीच्या झाल्या. त्याच्यानंतर त्यांच्या बगीच्यात मला त्यांनी माल ठेवायला मदत केली माझ्या परिस्थितीप्रमाणे. आता ते मला तिथून काढून द्यायला लागल्या. एक दोन दोन कुटुंबाचा व्यवसाय होता, त्याच्यात एक जणी काढून द्यायला आले तर मला नलिनी दलालनं मला एक अर्ज लिहून दिला का इथून तुला कोणी हटवणार नाही म्हणून. शीतलबागमध्ये तिथं माझी ओळख झाली. राधेश्याम Jhunjhunwala, उर्मिला Jhunjhunwala त्यांची माझी ओळख झाली. त्याने माझ्यापासनं मनीभावानं फळं घ्यायची सुरुवात केली. मोठे मोठे ऑर्डरी मला दिल्या. तिथून पुढं मला देवाच्या दयानं मी कशी तरी व्यवस्थित खायला लागली. तरी माझी थोडीशी परिस्थिती ठिकाणावर झाली.
राधेश्याम Jhunjhunwala म्हणजेच सध्याचे प्रसिद्ध व्यक्तिमत्व rakesh Jhunjhunwala आणि राजीव Jhunjhunwala यांचे ते वडील होते. राधेश्याम Jhunjhunwala यांनी वेळोवेळी लक्ष्मीबाई यांना मदतीचा हात पुढे केला होता आणि त्यांचाच वारसा त्यांची मुले वेळोवेळी पुढे चालवत आहेत. Jhunjhunwala कुटुंबियांच्या मदतीने लक्ष्मीबाई यांनी अनेक संकटांवर मात केली.
मे महिना आला का मग माझा फेमस आंब्याचं गिऱ्हाईक असते की मोठे मोठे लोक दुबई, मस्कत, इराण आणि चेन्नई या ठिकाणी आंबे पाठवतात. गिऱ्हाईकाची एकदम फॅसिलिटी चांगली असते. मला मोठे मोठे ऑर्डरी देतात.
तसेच एकोणाविसाव्या शतकात लक्ष्मीबाई यांच्याकडून सध्याचे प्रसिद्ध अभिनेते जॅकी श्रॉफ हे देखील फळे घेत होते.
मला दो.
फळ व्यवसाय करून त्यांनी लहानग्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच मनात घर निर्माण केले आहे. संपूर्ण वाळकेश्वर परिसरात फ्रूटवाली मावशी म्हणून त्यांची सध्याची ओळख आहे.
Okay. My name is Varsha, and I've known and I stay at Walkeshwar. I've known Lakshmi Ben, Lakshmi Bai we call her, for last I think forty years. My mother-in-law used to buy fruits from her, and that's how I started buying from her. But as I came to know her, I realized that not only does she sell fruits which are really good, she's genuinely a very nice person, very good with heart. She's really warm, and over all these years that I know her, the way she has worked with dignity, it's amazing to see her. For her age, so many times I tell her now, why don't you stop, relax? But she says no, this, she loves her work and she will keep on doing her work in spite of her children telling her, now her grandchildren telling her to stop her work. But she wants to work and she does it with courage. And she's always smiling. Whenever we meet her, she's always smiling. She'll go and ask what type of fruits we want. And she's so genuine in telling that this is not meant for you. Don't have this fruit. Very rare to see a person like her. And I think I would say she's a symbol of warmth, affection. Not only does she sell fruit, but she's become like a household person. She's become a member of the house. And that's what we lo- like her and love her.
Lakshmi Ghuge.
Uh, brings beautiful fruits, very nice, and uh, in time.
हाँ, लक्ष्मीबाई बहुत साल से उनको हम पहचानते हैं. She is very quiet and very good lady. Nature by nature by she is very lovable and his work is very nice. She is coming since twenty years in my house for fruits, and his fruits is also her fruits is also very sweet and perfect. And uh, when she come, we'll we like to uh, speak with her because she is very sweet and good lady.
Laxmibai मेरे उधर शादी से पहले आती है. मेरी सासू पहले बहुत फ्रूट लेती थी उसको और उसके बाद मैंने फ्रूट लेने का चालू KIA. She is very genuine. सालों से आती है तो हमारे साथ उसका घर जैसा परिचय है. मैं अकेली नहीं, पूरे बिल्डिंग में उसका कम से कम तीस फ्लैट में वो फ्रूट देती होगी और सबका एक ही रिव्यू मिलेगा आपको. अभी पेंडेमिक के टाइम पे थोड़ा कम हो गया था तो मेरे को बाहर लेने को जाना पड़ता था, लेकिन मेरे को बहुत डिफ़िकल्ट पड़ता था कि लक्ष्मीबाई जैसा कोई फ्रूट नहीं देता है मेरे को. उसका ऐसे आदत ऐसा बिल्कुल नहीं था कि मैं ये फ्रूट उसको बेच दूँ, उसको बेच दूँ. सब माल उसका जेन्युइन रहता है. और दूसरा, कुछ भी ख़राब निकलेगा तो वो रिटर्न करके, लाइक दाड़म है, पपैया है, मैं मना करेगी कि नहीं लक्ष्मीबाई ये अच्छा नहीं था, तो वो लेके वापस रिटर्न मेरे को नया भी देती थी. इतना उसका जेन्युइन स्वभाव है.
फ्रूट चांगले असतात. संत्रे, पपया, एप्पल ही ही सगळे चांगले आहेत. नाही, मॅडमसाठी घेते. हो, मी कामवाली आहे.
उसका फ्रूट सबसे अच्छा रहता है. वो सिलेक्टेड लाती है और सबको खिलाती है.
इनके फ्रूट्स महंगे होते हैं मगर अच्छी क्वालिटी होती है और ये दिल से अच्छी है.
माझ्या परिस्थितीमुळं मी अनेक वाईट संकटं बघितले, पण माझ्या गिरायकाच्यामुळं माझ्या नातवंडाचे पाहिजे तसे मी शिक्षण करू श राहिले. मला त्या लोकांची मदत झाली, मोठ्या मोठ्या लोकांची. सर्व संकटाहून त्यांच्यामुळं मात करू शकले.
त्यांचा मोठा मुलगा दिनेश याचं एक छोटेसे हॉटेल आहे, तर दुसरा मुलगा संतोष हा प्रायव्हेट जॉबला आहे. तर त्यांची नात गायत्री म्हणजेच मी स्वतः सध्या मास्टर्स इन कम्युनिकेशन अँड जर्नलिझमचे शिक्षण घेत आहे. तर उर्वरित चार नातवंडे शिक्षण घेत आहेत, तर त्यांचे पती सध्या रिटायर झालेले आहेत. Laxmibai Ghuge आणि मुरलीधर घुगे म्हणजेच माझे आजी आणि आजोबा यांनी अनेक कष्ट घेतले, त्यामुळे आम्ही सर्व कुटुंबीय एक स्थिर आयुष्य जगत आहोत. त्या दोघांच्याही या मेहनतीला सलाम आहे.